सर्वांच्या सहकार्यातून आणि हे सर्व नुसतं उपक्रम राबवायचे नव्हते, तर या ठिकाणी ते आपण ऍक्टिव्हिटी घेतल्यानंतर त्याचं जे रेकॉर्ड तयार करायचं होतं त्याची माहिती भरायची. आपण क्रीडा स्पर्धा घेतल्या, कशा पद्धतीने घेतल्या, काय घेतलं, किंवा रंगरंगोटी केली, कशा पद्धतीने केली, कोणी मदत केली, काय केलं, या पद्धतीने सगळं रेकॉर्ड बोडके सरांनी कागदावर पहिल्यांदा लिहून काढल्यानंतर त्यांनी त्या वेबसाईटवर ते सगळं रेकॉर्ड, फोटो, व्हिडिओ अपलोड करायचे होते. असं काम करायचं असताना अतिशय किचकट असं काम होतं. आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतं अडीचशे तीनशेच्या आसपास शाळा असतील, अतिशय छोटी शाळा आणि दोनच आम्ही शिक्षक आहेत. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ, फोटो, माहिती अपलोड करण्याचं काम केलं. आणि एक वेळ अशी आली की उद्याच्याला मला वाटतं सकाळी आठ वाजता त्या स्पर्धेची जी वेबसाईट होती त्याच्यावरती माहिती भरायची लिंक होती, उद्या सकाळी आठ वाजता बंद होणार आहे. आणि रात्री बोडके सरांनी जवळजवळ नव्वद टक्के काम पूर्ण केलं होतं, दहा टक्के राहिलं होतं, रात्री दहा वाजता ते पूर्ण करत होते. आणि अचानक त्या साईटचा काहीतरी तांत्रिक प्रॉब्लेम झाला, अडचण आली. आणि अडचण आल्याच्या नंतर तो जो डाटा त्यांनी पूर्वी भरलेला होता तो अचानक करप्ट झाला, म्हणजे डिलीट झाला. आणि डिलीट झाल्याच्या नंतर अतिशय निराश झाले बोडके सर की मी गेले दीड दोन महिने झाले सर आपण मेहनत घेतोय, वेगवेगळ्या प्रकारचा आपण खर्च केलाय, पालकांनी आपल्याला सहकार्य केलं, आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी नियोजन केलंय. दीड दोन महिने सर म्हणले की मला अकरा बारा एक दोन दोन वाजता सर ही माहिती सगळी लिहायला ह्याला म्हणजे इतकं त्यांनी कष्ट घेतलं. एवढं करून रात्रीच्या जर ती माहिती डिलीट झाली, करप्ट झाली तर करायचं काय? म्हणजे आपण पहिल्या टॉपच्या टॉप थ्री मध्ये असताना जर माहिती करत तर आपण काय करणार? अतिशय नैराश्यामध्ये ते आले. म्हणजे सर आता काय करायचं? रात्री दहाची वेळ मी ते झोपलो होतो. सरांना म्हणलं सर टेन्शन घेऊ नका, आता व्हायचं ते झालं, आपण आपल्या प्रमाणे काम केलंय, परंतु आता तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणलं, आपण पुढील वेळेस स्पर्धेमध्ये भाग घेऊ, मोठ्या ताकदीनं आपण त्याच्यामध्ये उतरू. परंतु ते सर म्हणले नाही सर, माझ्या हातात नाही गेले, माझ्या डोक्यात नाही गेले नाही म्हणजे सर. काय म्हणले? माझ्या हातात नाही गेले म्हणजे खरं, माझ्या डोक्यात नाही गेले नाही सर, मी पुन्हा लिहिणार. त्यांनी कोंढवा चिंचोलीमधील त्यांचे माझे विद्यार्थी दोन तीन गोळा केले, त्यांच्या मदतीने सरांनी मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअपचं ॲप आहे त्याच्यामध्ये व्हॉइस रेकॉर्डिंग वर त्यांनी सगळं टाईप केलं. टाईप करून फोटो वगैरे सगळं रात्री सकाळी आठ वाजेपर्यंत अक्षरशः रात्रभर मेहनत घेतली आणि ते सर्व वेबसाईटवर अपलोड करण्याचं काम त्यांनी मोठ्या मेहनतीनं पूर्ण करून आपल्याला सकाळी नऊ साडेनऊ वाजता शाळेमध्ये आले. मला म्हणजे सर आपण ते सर्व सर्व माहिती वेबसाईटला अपलोड केली. मी आश्चर्यचकित झालो, अरे बाबा कसं काय? म्हणजे सर मी रात्रभर झोपलोच नाही, म्हणले हे सर्व काम मी रात्रभर पूर्ण केले. आणि अशा पद्धतीने मोठं कष्ट आपल्याला एखादा पुरस्कार मिळतो, बक्षीस मिळतं, याच्या मागं त्या शाळेचे, त्या शिक्षकांचे, त्या प्रशासनाचे, त्या व्यवस्थापनाचे, गावाचे कष्ट असतात. आपण फक्त यश पाहतो परंतु त्याच्या मागचे कष्ट पाहत नाही. आपल्याला बक्षीस मिळाले पण मोठं कष्ट आपल्या पूर्ण विद्यार्थी, शिक्षक, पालक सर्वांच्या याच्यामध्ये आहे. आणि त्यानंतर बघा अपलोड करून शिक्षक सर आले, खुश झाले. त्यानंतर तालुका स्तरावरील तज्ञ अधिकारी याच्यामध्ये बीडीओ होते, गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी आणि गट समन्वयक अशी एक मोठी टीम या आपल्या खातगाव शाळेला भेट देण्यासाठी आली. त्यांनी आपल्या शाळेचा परिसर पाहिला, प्रत्यक्ष पेंटिंग केली का, हँडवॉश स्टेशन आहे का, शौचालय आहे का, प्रत्यक्ष शाळेमध्ये वर्गामध्ये रंगरंगोटी केलेली आहे का, वर्ग सजावट केलेली आहे का, परसबाग कशी आहे, केली आहे का नाही, प्रत्यक्ष तिथं झाडं आहेत का, किंवा आपल्या परसबागेतला भाजीपाला त्या ठिकाणी केलेला आहे का, अशा पद्धतीने त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. पाण्याची काय सोय, फिल्टरचं पाणी आहे का प्यायला, सायन्स हॉल आहे का, अशा पद्धतीने त्यांनी सर्व गोष्टींची शहानिशा केली. तुम्ही सर्व जर मला वाटतं बऱ्यापैकी लोक या ठिकाणी आला होता, म्हणजे ही काय बोगसगिरी नाही याच्यामध्ये. सर्वांच्या समोर या सर्व उपक्रमाची पाहणी करून आपल्या शाळेला मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा अतिशय मानाचा पुरस्कार किंवा बक्षीस आपण हे सर्वांच्या मेहनतीनं, सर्वांच्या जिद्दीनं, चिकाटीनं आपण हे खेचून आणलं आणि आपल्या शाळेला ते बक्षीस मिळालं. अतिशय म्हणजे आपल्या खातगाव शाळेच्या गावाच्या नावलौकिकामध्ये भर पडलेले, आपला नावलौकिक या शाळेच्या या बक्षिसातून वाढलेला आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम आपण शाळेमध्ये राबवतो, त्याचीच दखल घेऊन आज हा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वच्छता मॉनिटर हा एक उपक्रम आहे बघा. याच्यामध्ये आमचे जे बालचमू आहे त्या बालचमूंनी गावामध्ये स्वच्छतेविषयी सर्व लोकांना जनजागृती करण्याचं त्यांनी काम केलं. लोकांना जे गावामध्ये अस्वच्छ अस्वच्छता पसरते, अस्वच्छतेमुळे रोगराई पसरते, याविषयी लोकांना घरी पालकांना स्वतःमध्ये बदल करून इतरांना मार्गदर्शन करण्याचं काम केलं. गावामध्ये अस्वच्छता पसरू नये आणि आपलं आरोग्य बिघडू नये यासाठी या बालचमूंनी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवले. या व्हिडिओतून त्यांनी लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही जर अशा पद्धतीनं प्लास्टिक इतर टाकता, घाण टाकता, त्याच्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतील. अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे घाण करणारे जे लोक आहेत त्यांना जागेवर पकडून त्यांचे हात त्यांनी रोखले की बाबा तुम्ही इथं घाण करू नका, हा परिसर स्वच्छ आहे, स्वच्छ ठेवा, आपणच आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. अशा पद्धतीनं एका बालचमू छोटे विद्यार्थी तरी त्यांनी जवळ सरासरी मला वाटतं आपल्या ह्या सर्व पंचेचाळीस शेहेचाळीस मुलांनी सहाशे सातशे व्हिडिओ तयार केले. आणि व्हिडिओ तयार करत असताना काही वेळा त्यांच्या चुका वगैरे व्हायच्या, बोडके सरांनी त्या दुरुस्त केल्या, असं नाही असं करू, तसं नाही तसं नाही. आणि कोंढा चिंचोलीला रेंजचा प्रॉब्लेम आहे असताना देखील सुद्धा नदीवर जाऊन इतरत्र जाऊन त्या ठिकाणी ते फोटो व्हिडिओ त्या साईडवर अपलोड करण्याचं काम केलं. आणि एवढं सर्व कष्ट घेऊन या स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये आपली जी शाळा आहे महाराष्ट्रामधून या उपक्रमामध्ये महाराष्ट्रातील सर्व शाळा या उपक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या. आणि या उपक्रमामध्ये आपल्या शाळेचा टॉप फिफ्टी मध्ये पहिल्या पन्नास मध्ये आपला नंबर लागले. म्हणजे एकदम अतिशय मानाचा असं बक्षीस पुरस्कार किंवा बक्षीस म्हणूया आपण, किंवा मान आपल्याला या स्वच्छता मॉनिटर या स्पर्धेतून मिळाला आहे. हा सर्व मान हा सर्व आपले शिक्षक, विद्यार्थी या सर्वांच्या, पालक, ग्रामस्थ या सर्वांच्या कष्टातून आपल्याला हे टॉप फिफ्टी मध्ये स्थान आपण पटकवलेलं आहे. खरोखरच आपल्या शाळेचं नाव हे राज्यस्तरावर झळकलेलं आहे आणि मुख्यमंत्री यांच्या हस्ते, आता आज तर काही झालं नाही पण आता पुढे होईल, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपल्या शाळेचा मोठा सन्मान केला जाणार आहे बा. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण या शाळेमध्ये राबवले. मोठी मोठी बक्षिसं, मोठे मोठे पुरस्कार आपल्या शाळेला मिळाले. त्याचबरोबर त्या सर्वांच्याच या सगळ्या कष्टातूनच हा एक पुरस्कार आपल्या कार्याची दखल घेऊन पंचायत समितीनं आपली निवड केली.